सांगली जिल्ह्यामध्ये हल्ली मुले मोबाईलमध्ये खूप गुंतली आहेत. या मोबाईलऐवजी मुलांनी मैदान जवळ केल्यास त्यांच्या आरोग्यासाठी ते अधिक चांगलं होईल, असे प्रतिपादन पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केलंय. निमित्त होतं विश्रामबाग येथील महासंस्कृती महोत्सवांतर्गत येलो सांगली हॅपी स्ट्रीट या कार्यक्रमाचं. जीवनातील टेन्शन, चिंता, काळजी यांसारख्या शब्दाला पूर्णविराम देण्याच्या उद्देशाने या हॅपी स्ट्रीट कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं होतं. या उपक्रमाला पालकमंत्र्यांनी अचानक भेट दिली. तेथील संपूर्ण वातावरण पाहिल्यानंतर पालकमंत्रीही क्षणभरासाठी आपल्या बालपणीच्या कालखंडात रंगून गेले. उपस्थित स्थानिक कलावंतांशी त्यांनी अतिशय आत्मीयतेने संवाद साधलाय. तसेच नंदीबैल मालकास छोटीशी बक्षिसीही अदा केली. सकाळी आठ ते अकरा या वेळेत पार पडलेल्या या हॅपी स्ट्रीट उपक्रमांमध्ये बालकांबरोबर पालकही आपले वय विसरून सहभागी झाले होते. या हॅपी स्ट्रीट उपक्रमात बालपणीच्या सर्व आठवणींना पुन्हा एकदा उजाळा देण्याचे काम जिल्हा प्रशासनाने केले. बाळगोपाळांना आनंद देणारा मिकी माऊस, काचेच्या गोट्या, लगोर, घोडेस्वारी, योगासने, लेझिम, झांज, युद्धकलेची प्रात्यक्षिके, झुंबा डान्स, गायन, मिमिक्री, त्याचबरोबर उपस्थित नागरिकांनी उत्स्फूर्तपणे कोणताही कलाप्रकार सादर करावा याची मुभा सादरकर्त्यांना यावेळी देण्यात आली होती. त्यालाही नागरिकांनी गायन व नृत्याच्या रूपाने प्रतिसाद दिलाय. या प्रसंगी बैलगाडी घोडेस्वारीची सफर मुलांनी अनुभवली, तर नंदी बैलाची मोठी शिंगे बघून बालचमू अचंबित झाला. स्वतःचे वय विसरायला लावणाऱ्या या जिल्हा प्रशासनाच्या उपक्रमाबाबत उपस्थितांच्या चेहऱ्यावर आनंद रेषा न उमटल्या तर नवलच. शेवटी उपस्थितांचे आभार निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी मानले.
खांब आहे. त्याच्यानंतर आम्ही मस्त दोरीच्या उड्या खेळल्या, गोट्या खेळल्या, म्हणजे सर्व प्रकारच्या पारंपरिक खेळाचं आयोजन इथं आज इथं येलो स्ट्रीटमध्ये केलेलं आहे. नागरिकही आपल्या परीनं इथं येऊन त्याचा म आनंद घेत आहे. बैलगाडी खास करून आणलेली आहे, नंदी बैल आहे, त्यामुळे सर्व पारंपरिक आपल्या आठवणीतले, जुन्या आठवणीतले प्रत्यक्षात आज इथं आपल्या येलो स्ट्रीटमध्ये बघायला मिळते. खरं म्हणजे शासनाने आणि प्रश जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अतिशय हा चांगला उपक्रम माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला सर्वच अधिकारी, माननीय पालकमंत्री महोदय इथं भेट दिले, माननीय जिल्हाधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी सर्व असतील, तसंच महापालिकेचे आमचे सर्व अधिकारी पण आहेत. सगळ्यांनी या हॅपी स्ट्रीटला भेट दिलेली आहे.
सगळ्यांचं मी कुमारी दीपाली गुराबा पुजारी आज इथं जयशिवराय गुरुकुल या अकॅडमीमधून आलेले आहे. जयशिवराय गुरुकुल अकॅडमी म्हणजे शिवकालीन युद्धकला वगैरे इथं शिकवलं जातं. तर या मुलांनी तुम्ही स्वसंरक्षणासाठी हे सगळं गुरुकुल आम्ही स्थापन केलेलं आहे. स्वतःचं संरक्षण कसं करायचं हे या गुरुकुलमध्ये शिकवलं जातं. गुरुकुलमध्ये विविध प्रकारचं अ, चक्रीबाज असू दे, तलवारबाजी, लाठीकाठी, विविध विविध खेळ इथं शिकवले जातात. तर तुम्ही येऊन आमच्या गुरुकुलला भेट द्यावी अशी इच्छा आहे आणि हे प्रत्येक मुलीने शिकलं पाहिजे ही आमची इच्छा आहे. यासाठी आम्ही हे प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
कुठं आलेस?
विश्रामबागमध्ये येलो सिटी या कार्यक्रमानिमित्त आम्ही इथं आलेलो आहोत. सकाळी सात वाजल्यापासून हे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. इथं स- विविध प्रकारचे खेळ, झुंबा डान्स असू दे, पर पारंपरिक खेळ, विविध प्रकारचे खेळ, घोडास्वारी, युद्धकला, सगळं म्हणजे हं? गोट्या, जिल हे- जिबली वगैरे, विविध प्रकारचे झांज पथक वगैरे आयोजित केलेलं आहे. तर तुम्ही येऊन भेट द्यावी हीच इच्छा.